नाशिकमधल्या मराठ्यांना मुंबई पोलिसांकडून notice देण्यात आली आहे. शरद पवारांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. Sakal Maratha क्रांती मोर्चाचे समन्वयक Karan Gaikar यांना notice पाठवण्यात आली आहे. नाशिकमधल्या मराठ्यांना मुंबई पोलिसांची notice. शरद पवारांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा त्यांनी इशारा दिला होता. Sakal Maratha क्रांती मोर्चाचे समन्वयक Karan Gaikar यांना notice पाठवण्यात आली आहे.
मुंबई पोलिसांनी आम्हाला 149ची notice बजावून त्या ठिकाणी आंदोलन करू नये म्हणून धमकीवजा इशारा या नोटिसीच्या माध्यमातून दिला असून आम्ही त्याचा निषेध व्यक्त करतो. अशा किती notice आम्हाला दिल्या तरी आंदोलनापासून आम्हाला कोणी थांबू शकत नाही. संविधानिक पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. येत्या 4 ते 5 दिवसात आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे मराठा समाजाचे सर्वोच्च नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी मराठा आरक्षणाच्या बाबत त्यांची भूमिका स्पष्ट करावी.